हॅलो, मुंबईची गरमी सहन केल्यानंतर रात्री काहीतरी थंड खाण्यासाठी आम्ही आलो कल्याणच्या सावरिया आईस्क्रीम आणि falooda centre ला. हे आईस्क्रीम आणि falooda centre शिवाजी चौकातल्या एक्झॅक्टली अपोजिट साईडला आहे. प्रत्येक कल्याणकराला हे माहीतच आहे. इथे बाराही महिने गर्दी असते आणि आता तर काय उन्हाळा सुरू झाला आहे म्हटल्यावरती विचारायलाच नको, कस्टमरची नुसती लाईनच लागली होती. इथे मी सगळ्यात आधी ऑर्डर केलं फ्रूट सलाड. आता तुम्ही बघा, या फ्रूट सलाडमध्ये त्यांनी फ्रूट्सच टाकले नव्हते, त्यामुळे हे मी तुम्हाला बिलकुल रेकमेंड करणार नाही. मग मी ऑर्डर केला होता बदाम शेक. बदाम शेक इतका थिक होता आणि त्याच्यामध्ये इतके बदामाचे तुकडे होते की this is must try. मग मी ऑर्डर केला आमचा सगळ्यांचा फेवरेट मँगो फालुदा. आम्ही जेव्हाही इथे येतो तेव्हा मँगो फालुदा खातोच खातो. आणि शेवटी आम्ही ऑर्डर केला आमच्या इरासाठी एक मँगो आईस्क्रीमचा स्कूप आणि दिवसाचा शेवट केला. चला बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.